नमस्कार. आज दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांचं K D Choudhari डाळिंब यार्ड नाशिक या ठिकाणी सरसर स्वागत. आज तुपेवाडी या ठिकाणावरून आपल्याकडं मच्छिंद्र जनार्दन पंडित या ठिकाणी माल घेऊन येला घेऊन आलेले आहेत. आपण जाणून घेऊया घेऊयात की इथं आल्यानंतर आज गेले तीन वर्षापासून ते या ठिकाणी माल टाकत आहेत. आज ज्यावेळेस मार्केटला पहिल्यांदा या वर्षी पहिल्यांदा ज्यावेळेस आले त्यावेळेस त्यांचा अनुभव कसा राहिला आपण थोडस जाणून घेऊया.
पहिल्यांदा आलो. हो. माझे नाव मच्छिंद्र जनार्दन पंडित, राहणार सुपेवाडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अं, खरंच मार्केटला आल्यानंतर समजलं की आपण मार्केटला यावं.
यायला पाहिजे.
हा, जागेवर दिला होता माल.
आता याच्या आधी तुम्ही माल जागेवर दिलेला होता का? तर मग जागेवर देत असताना आता हाच प्लॉट जो आहे तुमचा, हा प्लॉट काय रेटने तुम्हाला मागितला होता जागेवर?
हा, एकशे चाळीस रुपयांना दिला समजा काही प्लॉट, तर इथं आल्यानंतर समजा एकशे पंचेचाळीस रुपये ॲव्हरेज पडला आपल्याला.
हा, एकशे पंचेचाळीस आपण काढलं तर दीडशे ग्रॅम प्लस जर ऍव्हरेज आपण बघाल तर आपल्याला एकशे सत्तेचाळीस रुपये ऍव्हरेज पडले.
हा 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 हा
एकशे सत्तेचाळीस रुपये ऍव्हरेज पडलं म्हणजे सात रुपये किलो तुमची वाढ झाली थोडं.
हो.
आपण दोन तीन रुपये किलोचा खर्च जरी पकडला तीन रुपये तर आपले तीन चार रुपये तरी वाढले.
हा हा हा
पण तीन चार रुपये वाढत असताना हा जो माल आहे आपण दाखवू, हा जो माल आहे हा माल तुमचा हा जागेवरती घेतला नसता, कारण हा जो राऊंड ट्रिपचा आहे हा माल तुमचा जागेवरती घेतला नसता, हा माल जागेवरती बाहेरच काढलेला असता.
नाही ना, राऊंड ट्रिप्स घेतला नसता, तो बाहेर काढला असता. हो.
हा हा माल घेतला असता का?
नाही, हा माल सुद्धा नसता घेतला त्याने.
नाही, हा पण माल घेतला असता. पण हा माल इथे एकशे सत्तावीस रुपयापासून तुमची गुटी जी आहे ती बारीक गुटी पासष्ट रुपये गेली.
हा
आणि दीडशे ग्रॅम दीडशे ग्रॅम प्लस जर बघितला आपण तर हा तर आता इथे एकशे सत्तावीस रुपये तुमची ही साईज गेलेली आहे.
हो. हा हा
एकशे सत्तावीस रुपयापासून वरती साधारण सुरुवात होत असताना एकशे आपण दाखवूया इथे एकशे सत्तावीस, त्याच्यानंतर हा जो आहे हा एकशे पंचावन्न रुपये, हा जो आहे एकशे पंचावन्न, त्याच्यानंतर हा एकशे सत्याहत्तर रुपये, हा जो आहे हा दोनशे रुपये गेलेला आहे. हा त्याच्यामध्ये दोनशे रुपये जात असताना आता ह्याच्यातला हा हा त्यांनी घेतला असता का माल?
नाही, हा नसता घेतला.
हा माल रिजेक्शन केला असता.
हो.
मार्केटमध्ये थोडंसं उन्नीस वीस जरी चाललं त्या त्या प्रमाणामध्ये मार्केटला आल्यानंतर तुम्हाला असं धाकधूक होती का की येताना किंवा मला रेट भेटेल का नाही?
हा, धाकधूक होती ना, धाकधूक होती ना.
हा, काय धाकधूक होती?
तर आपला माल समजा जागेवरल्यापेक्षा नाही का तेवढे तरी पैसे यायला पाहिजे, पण इथं आल्यानंतर समजलं का थोडे शिल्लक येऊ राहिले तर मनाला समाधान वाटली.
हा हा, म्हणजे जागेवरती एकशे चाळीस एकशे पंधरा एकशे वीस ऍव्हरेज तुम्हाला पडला असतं.
ते जागेवरती एकशे पंधराचा ॲव्हरेज पडला असतं, एकशे वीसचा पडला असतं, तर इथं ह्या मालाच्या हिशोबाने जर म्हणलं तर एकशे पंचेचाळीस एकशे सत्तेचाळीस रुपये आम्हाला ॲव्हरेज पडलेला आहे.
मला वाटतं वीस रुपये वीस रुपये वीस रुपये किलो ऍव्हरेज पडलं आणि एकशे वीस म्हणजे साधारण वीस पंचवीस रुपये किलोला तुमचे वाढले.
हो हो
पंचवीस रुपये किलोला वाढत असताना पाचशे रुपये कॅरेट मागे वाढले.
हो.
आज कॅरेट किती घेऊन आलात तुम्ही?
एकशे सतरा कॅरेट आणले.
एकशे सतरा कॅरेट आणले. म्हणजे आपण शंभर कॅरेट जरी ऍव्हरेज पकडलं तरी शंभर कॅरेटमध्ये तुमच्या जवळजवळ पंचवीस हजार रुपये मला वाटतं पंचवीस हजार रुपये वाढले.
हो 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 पंचवीस हजार रुपये वाढले.
म्हणजे पंचवीस हजार रुपये वाढले म्हणजे जागेवरती जर आपल्याला एवढं नुकसान होत असेल तर जे जागेवरती माल शेतकरी देतात, आता बरेच जागेवरती पण चांगले रेट देणारे व्यापारी नक्कीच आहेत, पण काही वेळेला आपण काय होतं की मार्केटमध्ये चेक करत नाही किंवा चौकशी करत नाही, जागेवरती देऊन बसतो आणि फसतो.
हा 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 हो. हो हो.
आता मधल्या काळात थोडीशी रेट कमी जास्त झाले मागच्या आठवड्यामध्ये, आता ह्या आठवड्यात परत रेट सुधारणा झाली.
चालते चालते चालते.
तर ज्या पद्धतीने तानाजी शेटनी सांगितलं होतं की थोडंसं थांबा, जागेवर सौदे करू नका, त्या पद्धतीने शेतकरी थांबले आणि दोन पैसे नक्की शेतकऱ्यांचा आत्ता फायदा होतोय.
हो. हा, सांगितलं होतं. हो.
आता इथं तुमचं तिसरं वर्ष आहे येत असताना, इथं आल्यानंतर कुठली त्रुटी तुम्हाला जाणवते?
हा हा. नाही
कुठली
नाही नाही
नाही, अजिबात नाही नाही.
त्रुटी जाणवत नाही. मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जागेवर माल देत असताना आपण नक्कीच व्यापारी आपण बघितला पाहिजे, मार्केटमध्ये आपण आलं पाहिजे, मार्केटमध्ये आपल्या मालासारखा माल काय रेटने विकतो ह्या ठिकाणी येऊन आपण चौकशी केली पाहिजे आणि मगच मार्केटमध्ये द्यायचा का जागेवर जागेवरती द्यायचा हे आपण नंतर डिसिजन करायला पाहिजे.
हो. हो. ते नंतर डिसिजन करायला पाहिजे. हो.
असं तुम्हाला वाटतंय का की मधल्या काळात माल दिला आणि पोचलो म्हणून?
<laughs>
नाही. <laughs>
ठीक आहे नक्की,
तसं काही वाटत नाही मला, पण ते आता या याच्या नंतरचा माल कुठं द्यायचा ते आज कळलं समजा.
पण आता मार्केट ठीक आहे,
ते झाली गोष्ट.
तरी बी काल पावसात माल तोडेले.
हा.
पावसामध्ये माल तोडलाय, मग पाऊस पण आता बऱ्याच ठिकाणी चालू झालेला आहे.
नाही, कालपासून कालपासून
हो.
लय पाऊस होता, फुल पाऊस होता आमच्याकडे काल.
फुल पाऊस चालू झाला. सध्या चालू आहे पाऊस.
आज पंचवीस टन माल आहे, तो कुठं द्यायचा ते विचार हा समजला समजा.
ते आता समजलं तुम्हाला, आता विचार करायची गरज नाही.
हा.
<laughs> नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद.